आपण पाहत आहात Satyadarshan.
मिथुन चक्रवर्ती आणि शत्रुघ्न सिन्हा आमनेसामने, कुठून लढणार? तृणमूल काँग्रेसने पुन्हा एकदा बिहारी बाबू अभिनेते शत्रुघ्न सिन्हा यांना पश्चिम बंगालमधील सर्वात हाय प्रोफाईल जागांपैकी एक असलेल्या आसनसोलमधून उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला आहे. पण भाजपकडून ही निवडणूक कोण लढवणार, शत्रुघ्न सिन्हा यांच्याशी कोण स्पर्धा करणार आहे, याबाबत अजून काही स्पष्ट झालेलं नाही. तृणमूल काँग्रेसकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नसली तरी 2024च्या आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शत्रुघ्न सिन्हा यांना उमेदवारी देण्याचा निर्णय टीएमसीने घेतला आहे. हिंदी भाषिक मतदार आणि आसनसोलमधील तृणमूलच्या गटबाजीमुळे हा आसनसोलमधून शत्रुघ्न सिन्हा यांना रिंगणात उतरवण्याचा मागचा विचार असल्याचे बोलले जात आहे. आसनसोलमधून पुन्हा विजयाच्या आशेने शत्रुघ्न सिन्हा यांना तृणमूलकडून तिकीट देण्याची योजना आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शत्रुघ्न सिन्हा यांना प्रादेशिक नेते म्हणून ओळखले जावे, अशी येथील प्रत्येकाची अपेक्षा आहे. 2022च्या पोटनिवडणुकीत शत्रुघ्न सिन्हा यांना आसनसोलची जागा 3 लाखापेक्षा जास्त मतांनी जिंकली होती. तर यापूर्वी 2014 आणि 2019मध्ये भाजपने विजय मिळवला होता. शत्रुघ्न सिन्हा यांच्या विरोधात एखाद्या बड्या स्टारला उभं केलं तर ही तुल्यबळ लढत होईल आणि भाजपला बाजी मारता येईल, अशीही चर्चा भाजपमध्ये सुरू आहे. अशा परिस्थितीत भाजपकडे माजी सुपरस्टार मिथुन चक्रवर्ती यांच्या रूपाने एक मोठा पर्याय आहे. गेल्या वर्षी बंगाल विधानसभा निवडणुकीत मिथुन चक्रवर्ती यांनी जोरदार प्रचार केला होता आणि त्यांना मोठी मागणी होती.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.